कार्यक्रमाला आज आपण माहूरचा विकास करावा या उद्देशाने आपण इथपर्यंत ऐकण्यात आले ते आमच्या इथं आलेले सगळे बंधू. आता जसं प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने विकास माहूरचा कसा व्हावा या संदर्भात विविध मागण्या केलेल्या आहेत. खरं तर माहूर श्री क्षेत्राचा जर विचार केला तर पुराणामध्ये याचा उल्लेख आहे. फार प्राचीन देवस्थान आहे आपलं. त्रेतायुगामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की प्रभू रामचंद्र सीतामाईला इथं घेऊन आले होते. अनुसया मातेने तिची वेणी फेणी केली, हे इथपर्यंतचा इतिहास आहे. परशुराम इथं आलेले आहेत. आई रेणुका आणि जगदंब जमदग्नी ऋषी यांचा आपण इतिहास पाहतो. असं जर बघितलं तर हे तीर्थक्षेत्र आज देशाच्या या तीर्थक्षेत्रामध्ये अग्रगण्य तीर्थक्षेत्र आहे. परंतु विकासाचा जर विचार केला हे तीर्थक्षेत्र सर्वांच्या पाठीमागे आहे. हल्ली आपण बघतो शेगावचा जर विचार केला तर फार कमी काळामध्ये आलेलं तीर्थक्षेत्र आहे. शिर्डीचा विचार केला तर शिर्डी सुद्धा आता आलेले तीर्थक्षेत्र आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये दोन तीर्थक्षेत्र फार मोठ्या झपाट्याने उदयाला आलेले, परंतु आपल्या तीर्थक्षेत्राचा विकास जर केला विचार केला तर असं वाटतं की आपल्या तीर्थक्षेत्राला मरगळ आली की काय, इथल्या लोकांना ती देवाबद्दल आस्था आहे की नाही ही शंका निर्माण होते. आपण बघतोय अशोकराव चव्हाण यांनी काय दिलं काय नाही माहिती नाही, परंतु द्यावं असं काही दिलं नाही. फार थोडकं काहीतरी तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. त्यांना लाज वाटायला पाहिजे होती की महाराज आपल्या नांदेड जिल्ह्याचे मुख्यमंत्री असून झालेले असून त्यांनी या तीर्थक्षेत्राचा विकासाचा विचार केला नाही. केला तर काय सत्तर ऐंशी करोडचा, अरे तुम्ही तिकडे हजारो करोड वाटता आणि तीर्थक्षेत्राला म्हटलं तर एक पन्नास साठ करोडचं पॅकेज देता. मी त्या गडकरी साहेबांना धन्यवाद देतो. वास्तविक त्यांचं एक कुलदेवता आहे, त्यांच्या मनामध्ये अस्मिता आहे. मी त्यांच्याकडे नेहमी विकासाच्या दृष्टिकोनातून जात असतो. माहूरगड माहूरच्या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो, मी गडकरी साहेबांकडे रेल्वेचा प्रस्ताव ठेवला की माझा माहूर आणि हा किनवट भाग रेल्वेला जर जोडला तर माझा गोरगरीब शेतकरी मजूर हे सगळे त्या विकासाच्या दृष्टिकोनातून जोडले जातील. तेव्हा गडकरी साहेबांनी सांगितलं, महाराजजी माझं विजन आहे माहूरसाठी. पहिले म्हणे मला रोड करायचे, रोड जवळपास झालेले आहेत म्हणे, पण मला इथेच ज्या प्रकारे आपण बघतोय झुला करायचा आहे म्हणे, झुला झाल्यानंतर मी रेल्वेचा प्रस्ताव तुमचा बिलकुल इथं आणण्याचा प्रयत्न करीन म्हणे. आणि त्यांनी आश्वासन दिलं की महाराज म्हणले यवतमाळपर्यंत मी मेट्रो ट्रेन दिलेली आहे म्हणे आणि तो माझ्या अधिकाराचा विषय आहे म्हणले. जर आता ठीक आहे झुला जरी नाही पण स्कायवॉकच्या रूपाने त्यांनी इथे जो काही निधी दिलेला आहे आज त्याचं काम सुरू झालेलं आहे, हा विकासाचा मुद्दा आहे. अजून आपल्याला बोलायला इथं मी साहेबांना बोललो, साहेब तुमची मेट्रो ट्रेन आणून काय करता म्हणलं, तिकडले श्रीमंत लोक त्याच्यात बसून येतील, आमचे गोरगरीब कुठे जाणार आहेत? मला म्हणलं ही ट्रेन नाही पाहिजे, मला ही सार्वजनिक ट्रेन जी आता जे भारतभर धावतात ट्रेन ती ट्रेन पाहिजे. म्हणलं की माझ्या भागातला जो कास्तकार आहे, शेतमजूर आहे, मजूर आहे, विद्यार्थी आहे, या भागात काम करणारा व्यक्ती आहे, तो त्या ट्रेनमध्ये बसून गेला पाहिजे. तर त्यांनी लगेच मंत्रालयाला पत्र लिहिलं, त्याची रिसिप्ट मला आली आणि त्याच्यामध्ये पंचेचाळीस लाखाचा निधी मंजूर झाला सर्वेसाठी. आणि भविष्यात जर आपण प्रयत्न केले तर रेल्वे सुद्धा आपल्या भागातून आल्याशिवाय राहणार नाही.